नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आप आपल्या आरोग्यम टिप्स या यूट्यूब चॅनलवर आज आपण एक खूप महत्वाचा विषय जाणून घेणार आहोत रोगप्रतिकारक शक्ती म्हणजेच आपल्या इम्युनिटी वाढवण्यासाठी कोणता आहार घ्यावा आजकाल वातावरण बदल प्रदूषण आणि सतत होणारे छोटे मोठे आजार टाळण्यासाठी रोगप्रतिकारक शक्ती मजबूत असणे अत्यंत गरजेचे आहे जर तुम्हाला अशाच हेल्थ टिप्स मराठीतून नियमितपणे पाहायला आवडत असतील लगेचच आपल्या चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका चला तर मग सुरू करूया एक रोगप्रतिकारक शक्ती काय असते रोगप्रतिकारक शक्ती म्हणजे आपल्या शरीराची आजारांशी लढण्याची क्षमता जर आपली इम्युनिटी मजबूत असेल तर व्हायरस बॅक्टेरिया सर्दी ताप किंवा इन्फेक्शन यांचा परिणाम आपल्या शरीरावर कमी होतो म्हणून योग्य आहार घेऊन इम्युनिटी मजबूत ठेवणे आवश्यक आहे रोगप्रतिकारक शक्ती पाणी जसे आपण व्हिडिओत पाहिले शरीरात पाणी योग्य प्रमाणात असणे आवश्यक आहे पाणी शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढते पचन सुधारते आणि रोगप्रतिकारक शक्तीला बळ देते दररोज किमान आठ दहा ग्लास पाणी प्या आणि शक्य असल्यास कोमट पाणी घ्या तीन रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे आहार घटक व्हायटमिन सी युक्त पदार्थ संत्र मोसंबी लिंबू आवळा आणि पेरू यामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असते व्हिटॅमिन सी इम्युनिटी वाढवण्याचाही खूप महत्वाचे आहे आवळा आवळा हा नैसर्गिक रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचा हे रामबाण आहे यामध्ये अँटी असतात जे शरीरातील हानिकारक घटक दूर करतात हळद हळदीमध्ये कर्क्युमेन असते जे अँटी बॅक्टेरियल आणि अँटी व्हायरल असते रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधात हळद घालून पिणे फायद्याचे ठरते हिरव्या पालेभाज्या पालक मेथी कोथिंबीर शेपू यामध्ये विटॅमिन ए ई e, आणि मिनरल्स असतात जे रोगप्रतिकारक शक्तीला बळ देतात सुकामेवे बदाम अक्रोड खजूर यामध्ये झिंक आयन, सेलेनियम, ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्स असतात जे शरीराचे संरक्षण करतात लसूण लसून, लसून मध्ये नावाचे घटक असते जे अँटी बॅक्टेरियल आणि अँटी असते त्यामुळे रोज एक दोन लसूण पाकळ्या खाणे फायद्याचे असते तुलस तुलसची पाने नियमित चावून खाल्ल्यास सर्दी ताप खोकला यापासून बचाव होतो आणि इम्युनिटी वाढते चार जीवनशैलीतील बदल रोज व्यायाम करा योग वा प्राणायाम करा पुरेशी झोप सात आठ तास घ्या तणाव कमी करण्याचा प्रयत्न करा प्रोसेस्ड फूड जंक फूड कमी करा या सगळ्यामुळे तुमची नोप्रतिकारक शक्ती नैसर्गिकरित्या वाढेल अरे मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट मध्ये नक्की सांगा आणि आजपासूनच या पदार्थांचा समावेश आपल्या आहारात करा अशाच हेल्थ टिप्स मराठीतून पाहण्यासाठी आपल्या आरोग्य टिप्स चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा पुढील हेल्थ टिप्ससह लवकरच भेटू तोपर्यंत स्वस्थ रहा, सुरक्षित रहा, धन्यवाद